मी याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये <laughs> काही माध्यमही वेडी झाली आहेत.
हे तुमचं सगळं आहे ना, हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज टी आर पीसाठी या अशा तरी मनगडंत गोष्टी थोड्या थांबवा.
मी याला एवढंच म्हणेन की हा वेड्यांचा बाजार आहे आणि वेड्यांच्या बाजारामध्ये <laughs> काही माध्यमही वेडी झाली आहेत. त्यामुळे परवाही मी आणि शिंदेसाहेब ज्यावेळेस हुतात्मा स्मारकावर गेलो, आल्यावर आम्ही दोघं भेटलो, जाताना आम्ही दोघं भेटलो. ते कुठे चालले आहेत त्यांनी मला सांगितलं, मी कुठे चाललो आहे मला सांगितलं. आता त्यातले काहीतरी त्या ठिकाणी अँगल क्लिक करायचे आणि मग हे बोललेच नाही म्हणून दाखवायचं. कालच्याही कार्यक्रमांमध्ये आमच्या दोघांच्या आजूबाजूला पुरस्कार्थी बसवण्याकरता नियोजन होतं, त्यांच्या पाट्या लागल्या होत्या म्हणून आम्ही बसलो होतो. आल्यावरही आम्ही भेटलो, स्टेजवरही आम्ही भेटलो, खाली उतरतानाही भेटलो, जातानाही आम्ही बोललो. याचं कारण आहे की न बोलण्यासारखं काहीच घडलेलं नाही. तुम्ही जे दाखवताय अशा कुठल्याही अशी कुठलीही परिस्थिती नाही. त्यामुळे मी एवढंच सांगतो की जे लोक असं दाखवतायत ते तोंडावर पडल्याशिवाय राहणार नाही.
घडवता सगळं. अरे मध्ये ज्यांचा सत्कार होता, नीता भावे अंबानी, मुकेश अंबानी हे तिथे येणार होते. त्या खुर्च्या म्हणजे ते सत्कार मूर्ती होते. एका बाजूला मुख्यमंत्री होते, दुसऱ्या बाजूला मी होतो. हे तुमचं सगळं आहे ना, हे जरा काय म्हणतात ब्रेकिंग न्यूज टी आर पीसाठी या अशा तरी मनगडंत गोष्टी थोड्या थांबवा.
नाराजी नाट्य वगैरे काय नाही का?
अरे आता काय, रावण कोण आहे हे सगळ्यांना माहीत आहे, अहंकार कुणाला आहे हे सगळ्यांना माहीत आहे. एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, शाखा गरीब कुटुंबातला मुलगा मुख्यमंत्री झालेला कुणाला हजम होत नाही, कुणाला पटत नाही. जी मळमळ जळजळ नेहमी ते व्यक्त करत असतात आणि घरात बसून लोकांची दुःख सोडवता येत नाही, लोकांचे प्रश्न सोडवता येत नाही आणि म्हणून उंटावरून शेळ्या हाकणारे कोण आहेत? हे जे मी मुख्यमंत्री झाल्यापासून ज्यांच्या पोटात पोटदुखी आहे ते उबाठाचे आणि त्यांचे सगळे सह सहकारी यांना एक सर्वसामान्य माणूस मुख्यमंत्री झालेला अजून हजम होत नाही, अजून त्यांना ती मळमळ पोटदुखी सुरू आहे. त्यामुळे मी नेहमी म्हणतो, कालच म्हणालो नाही, मी यापूर्वी देखील म्हणालो आहे, गर्व आणि घमंड जे काय आहे आणि अहंकार जो आहे, अहंकार माणसाला संपून टाकतो. ला अहंकाराने रावणाची लंकाही जळाली. तरीसुद्धा मी सांगत असतो की माझ्यावर जे आरोप करतायत, माझ्यावर जे टीका करतायत, मला पाण्यात पाहतायत, त्यांनी कधीतरी आत्मपरीक्षण करावं, आत्मचिंतन करावं. हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता तर मुख्यमंत्री झाला हे त्यांना बिलकुल हजम झालेलं नाही. त्यामुळे त्यांना नेहमी एकनाथ शिंदे पाण्यात दिसतो. काय त्याला म्हणतात, धनाजी धनाजी संताजी
संताजी धनाजी
मोगलांना गो-, गो-, आपल्या घोड्या पा-, पाणी पिताना देखील त्यांना घोड्यांना सुद्धा दिसायचे. तसं यांचं बसता उठता झोपता एकच, एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदेच्या नावाशिवाय त्यांना झोप लागत नाही, त्यांना भूक लागत नाही आणि त्यांचा दिवस पूर्ण होत नाही. त्यामुळे उबाठा आणि त्यांचे जे कोणी सहकारी आहेत यांना मी एवढंच सांगू इच्छितो, एकनाथ शिंदेला मुख्यमंत्री या रा-, राज्यातल्या जनतेने केलं आणि जनतेसाठी मुख्यमंत्री म्हणून अडीच वर्ष जे काम केलं मी त्याचं मला समाधान आहे.
साहेब, खरं तर कुठेतरी फेक नरेटिव्ह जो आहे, फेक नरेटिव्ह जो आहे सामनाच्या माध्यमातून कुठेतरी फेक नरेटिव्ह.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो,